हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मजेत ना? तर कामाची भरपूर गडबड चालली आहे, त्याच्यामुळे व्लॉग बनवायला अजिबात वेळ मिळत नाही आहे. आज मी सकाळी खूप लवकर उठले, लवकर म्हणजे 8 वाजलेत. तर का लवकर उठले? कारण आपण जातोय आज मामाच्या गावाला. कशाला? व्लॉग पुढं कंटिन्यू बघा, तुम्हाला नक्की कळेल. माझं आवरून झाले, पण भैया शुभांगीचं अजून आवरलेलं नाही आहे. तोपर्यंत मी काय बनवतेय बघा. हे कशासाठी खातात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय?
हा. काय ते? योगिता, ए, तुमचं टाईल्स काय राहिल्या? हा? हे आपलं बाथरूम मध्ये घालायचे होते की किती आहेत?
अरे आमच्या हात पण
अबा, इथं खाली आहेत या.
दाखवते त्याला.
आणि वाळू आहे?
तर इकडं आपण बनवलेलं आहे आवळ्याचा ज्यूस आणि हे आपलं कायमचं मॉर्निंग रुटीन आहे. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतंय आणि ह्याच्यामुळं काय काय होते आता हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. चिअर्स. <laughs> तर तुम्हाला मगाशी म्हटलं होतं आम्ही चाललोय मामाच्या गावाला, तर कशाला कमेंटमध्ये सांगा म्हटलेलं, कोण सांगितलं नाही त्यांनी. आता सांगा, मामाच्या गावाला चाललोय पण मामाची आई आमची इथंच आहे. चलो बाय बाय.
किती दिवसांनी भेटलीस?
आता काय ऐकत नाही बाबांनो आ.
इथं आमच्याकडे उडणार आहे त्याचं काय?
लागले का? काय होतं याला?
विजलं विजलं ओम्या विजलं. ए ओम बघ पहिला.
अच्छा.
हे या या, नाही चला. थांबा, मी येऊ का जरा मध्ये?
पुढे जाऊ दे.
ए थांब दीदी, दीदी इथं ये, ये पुढं.
दोन पावलं पुढे राहा, बाकीचे मागे.
बाई बाई, तू उभाच घे बाई.
काय नाही होत.
1 2 ए थांब.
3 स्टार्ट.
हा.
आता काय करायचं?
थांबा थांबा.
हे कुणाचं डोकं आहे?
डोक्यातली काढा निशा, डोक्यातली फुलं काढ की दीदीच्या.
अरे डोक्यातली फुलं काढायच तर टाइम गेला सर का.
खाली खाली.
हा या.
एवढं दिसणार आहे.
हे खालचं घे ग शुभांगी.
एकच मिनिट थांबा. या. हा या.
1.
एक मिनिट थांबा. ओके हा थांबा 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 थांबा.
मला पण आत येऊ दे.
आलं मध्येच.
इकडून काढतो थांब.
बाळा ही चाल कॅडबरी अक्षरा.
इथनं काळं येतंय ना माझं, तुझं येते बरोबर का?
घेत नाही बाबा हो.
का?
आदू.
थांबा.
येते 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 येते.
तू थांब की सोन्या.
हो त्यांना भारी.
तू घे आता ताट.
शी इकडे घ्यायला पाहिजे होतं मगापासून.
सोनपापडी चालतो.
हे कोण आहे बघ.
असू दे कोण पण.
हे आता हे घ्या.
पप्पा असणार.
मम्मी हे ठेव.
येते तिकडं.
काय तू चालच ठेव, माझं मी कट करून.
मोबाईल मधलं कार्ड काढून काय करू?
हा चल.
भैया तुला पाहिजे.
नंतर करतो म्हणा. थांब, नंतर करतो, थांब. हे आयफोन मधलं परतेचं कार्ड काढ.
ए,
हा निशा ठेव प्लेट. मामी चला पुढं.
ते पण असते. हाताच का पायाचं?
पाय उजवा, उजवा पाय टाका, उजवा पहिला.
हे क्लॅरिटी घाण झाल्या खरं. आणि लाईटी आहेत का इथं? लावा सगळ्या.
अजून एकच बॉल पाय.
ए ती गस्ट आहे.
दोन्ही पाय ठेवा.
हे टाक. हे काय ह्याला ठेवलं विशाल.
आता पहिला उजवा पाय ह्याच्यावर ठेवायचा. इथं बरोबर इथं ठेवा.
ए तिला राईट
बरोबर आहे, तू ठेव इथं.
हा, ठेवा.
इथं, इथं. ठेव.
ठेव की यो.
ये बाबू ये.
बाबू ठाबू भैया किचन.
या. चला.
हे कॅडबरी घ्या सगळ्यांनी. दीदीला चालली.
जय भैया.
काढू का असं?
काढ की मी वाचा लागले असा.
बाबू धर.
आता काय करायचं?
हे बघ कडन असं सगळ्यांचं फेस असं घे.
हे बघ.
थांबा, मी भैयाला सांगून आलो कसं घ्यायचं. म्हणजे सगळ्यांचं हा सगळ्यांचं प्रेम मला सांगते मी.
सरे आधी.
तिकडून नाही घ्यायचं.
ए या स्वरा, या की स्वरा बाबू.
तसं नाही घ्यायचं. हा इकडे घ्या, इथनं सुरुवात करा. हां, पोरांना या, कोण कोण येत असेल. तुम्हाला सांगितलं तसंच घ्या. व्हिडिओ नाही आहे, व्हिडिओ आहे, फोटो नाही आहे. मेजवानी रंगत केळवणाची पंगत.
ते चांगलं.
पंचपक्वानाने भरलेले ताट
ते नाही, तिथं चांदीच्या वाटीवर
साखरेचा खडा, सायली आकाश यांचा लाखात एक जोडा. सायली आहे सुंदर समजूतदार, कर काय
करवली वैभवी निशा स्वराचाही थाट, प्रेमाने घातला केळवणाचा घाट.
छान छान छान. हे कशाने लिहिले?
Self made.
तर अशा पद्धतीत ना खूप छान असं केळवण माझ्या लाडक्या बहिणींनी, मामानी, मामींनी केलं होतं. काही कारणामुळं काही सीन डिलीट झाले त्यातले, त्यामुळं फुल जेवणाचा वगैरे व्लॉग बघता येत नाही आहे. पण कसा वाटला व्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मामाचं गाव कुठलं असेल हे पण नक्की सांगा.